आल्यानंतर हाच भ्रष्टाचार एकोणसत्तर टक्के झालेला आहे. म्हणजे भ्रष्टाचार कोण करतो? तो काँग्रेस करतो की का भाजप करतोय? हे माहिती पाहिजे तुम्हाला. अरे तुम्हाला सगळ्याच गोष्टी माहिती आहेत, मी सांगण्याची गरज नाही. पण भ्रष्टाचार ही फॉर्बसने हे संपूर्ण हे जाहीर केले, मी जाहीर करत नाही. भ्रष्टाचारात भारत कसा पुढे आहे? मग भ्रष्टाचाराची एक जननी कुठे आहे? करते करते कोण आहे? हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला माहिती असलं पाहिजे. मग सगळे बॉन्ड बिंड सगळे आलेच बाहेर. कशा पद्धतीने त्या बॉन्डचा दुरुपयोग केला गेला आणि हजारो कोटी रुपये कसे जमा केले, पीएम केअर फंडाचे हजारो कोटी कसे जमा केले, त्याचा हिशोब तुम्हाला दिला जात नाही. हे सर्व तुम्ही जनतेमध्ये जाऊन सांगण्याची गरज आहे. आज मला माहिती आहे या ठिकाणी तुम्ही सर्व पदाधिकारी आले आलेले आहात. आपण सर्व पदाधिकारी आहोत. उद्या आपल्या कॉर्नर मीटिंग होणार आहे तेव्हा बीजेपीच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात तुम्हाला सर्वांना उभं राहावं लागणार आहे. साहेब, आता माझ्याकडे एक क्लिप आली, आता एक दोन मिनिटापूर्वी तिथे बसलो असताना माझ्या मोबाईलमध्ये आहे, ते तुम्हाला दाखवीन. आजपर्यंतच्या देशाच्या इतिहासामध्ये कोणत्याही फॉर्म भरण्यासाठी देशाच्या राष्ट्रपती गेल्या नव्हत्या, गेले नव्हते. राष्ट्रपतीला कोणताही पक्ष नसतो, राज्यपालाला कोणताही पक्ष नसतो, ही सर्व पद पक्ष विरहित असतात. आज मात्र राष्ट्रपती त्या ठिकाणी फॉर्म भरायला गेल्या. देश कुठे चाललाय? त्या पक्षाच्या आहेत का देशाच्या आहेत? साधे प्रश्न आहेत. आता माझ्याकडे क्लिप आहे, मी तुम्हाला ती दाखवतो, मी दाखवू पण शकतो इकडे. मला कळत नाही, खरोखरच कळत नाही देश नक्की कुठे चाललाय आमचा. लग्नाला गेला असता मी समजू शकलो असतो, होय लग्नाला कोणी जाऊ शकतो. हे काय फॉर्म भरायला, उमेदवारीचा फॉर्म भरायला कोण जातंय? आणि मग ज्या पद्धतीने त्या भगतसिंग कोश्यारीने या महाराष्ट्रामध्ये माती खाल्ली, एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता असल्याप्रमाणे राज्यपाल वागत होते, संपूर्ण लोकशाही पायदळी तुडवली होती, त्याच पद्धतीने संपूर्ण देशामध्ये या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. बांधवांनो, आमचे मोदी साहेब प्रश्न विचारा, एकही प्रश्न विचारायला देत हिंमत नाहीये, हिंमत नाहीये. प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकत नाहीत. ठरवलेले पत्रकार बोलवायचे आणि प्रेस कॉन्फरन्स त्यांना सांगायचं तुम्ही प्रश्न विचारा, ठरवलेले प्रश्न ठरवलेली उत्तरं. आम्ही इंदिराजींच्या सुद्धा प्रेस कॉन्फरन्सेस पाहिले आहेत, सर्व मनमोहन सिंग सिंगांच्या सुद्धा प्रेस कॉन्फरन्सेस पाहिलेले आहेत. सर्व पंतप्रधान देशातले, सर्व देशांचे सर्व पंतप्रधान प्रेस कॉन्फरन्सेस घेत असतात, हजारो पत्रकार उपस्थित असतात. तुम्ही वाटेल तो प्रश्न विचारा, मी त्या प्रश्नांची उत्तर देतो. आमच्या मोदी साहेबांमध्ये ती हिंमत नाहीये. घेतात का प्रेस कॉन्फरन्स? तुम्ही बघितलं?
माझं तुम्ही ऐका, मी तुमचं ऐकणार नाही. सभागृहात तुम्हाला बोलायला द्यायचंच नाही, विरोधी पक्षाला बोलायला देत नाही. लोकसभेमध्ये कुठच्याही विरोधी पक्षाच्या कुठच्याही नेत्याला बोलायला देत नाही. आणि एखाद्या यांनी टीका करायला सुरुवात केली का पलीकडून सगळेच्या सगळे लोक जोर जोराने ओरडतात, त्याचं भाषण कोणाला ऐकायला येत नाही. ही लोकशाही चालवण्याची यांची पद्धत आहे. आज बांधवांनो, तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, लोकशाहीच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय, तुमच्याही अस्तित्वाचा प्रश्न झालाय. इंदिराजींच्या आणीबाणीबद्दल बोंबलणाऱ्यांना हा अधिकार मुळात नाही आहे, लक्षात ठेवा. आणीबाणी म्हणजे काय? अहो, याच आणीबाणीचं विनोबा भावे यांनी वर्णन केलं होतं शिस्त पर्व म्हणून, लक्षात ठेवा, शिस्त पर्व. आणि त्या शिस्त पर्वात देशाला एवढी प्रचंड शिस्त लागली होती, त्या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये, इमर्जन्सीच्या काळामध्ये एवढी शिस्त लागली होती की सव्वीस पैशाचा रुपया अडतीस पैशावर गेला होता. सगळे सगळं उत्पन्न वाढलं, उत्पादन वाढलं, शिस्त लागली. आम्ही आणीबाणीच्या विरोधात, ठीक आहे, लोकांनी मतदान केलं असेल, इंदिराजी गेल्या असतील, परंतु जी शिस्त देशाला लागली होती कशावरून आज हा जो संपूर्ण देश बेशिस्त झालेला आहे. देशामध्ये शिस्त राहिलेली नाही, कोणी कुणाला उत्तरदायी नाही, उत्तरदायित्व कोणी घ्यायला तयार नाही, कोणी समोरच्यावर फक्त टीका करायची, प्रश्नाला उत्तर कोणाकडे नाहीत. मन की बात सगळे सांगणार, तुमच्या मनात काय चाललंय तुमच्या प्रश्नांना उत्तर नाही. याला म्हणतात आमच्या देशातली लोकशाही. ही लोकशाही तुम्हाला मान्य आहे का? एवढा साधा प्रश्न आहे आणि हे तुम्ही लोकांमध्ये जाऊन सांगण्याची आवश्यकता आहे. आज तुम्ही या ठिकाणी बसलेला आहात, आपल्याकडे पुढे पुढे बारा दिवस आहेत. या बारा दिवसामध्ये संपूर्ण तुम्हाला या संपूर्ण विभागामध्ये, या उत्तर Mumbai लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला आणि मला सर्वांना काम करायचंय. एकही क्षण वाया घालवायचा नाहीये. प्रत्येक मतदाराकडे जायचंय तुम्हाला आणि प्रत्येक मतदाराकडे जाऊन यावेळेला विषाची परीक्षा बघू नका, ही विनवणी करायची आहे. कारण देशाचं अस्तित्व धोक्यात आहे, लक्षात ठेवा. देशाचं अस्तित्व धोक्यात आहे, लक्षात ठेवा तुम्ही. आपली लोकशाही धोक्यामध्ये आहे आणि हे सर्व लोकशाही धोक्यामध्ये असेल, अस्तित्व धोक्यामध्ये असेल तर बांधवांनो, आपल्या पूर्वजांनी जो लढा दिला, हा देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त केला, तो याच कारणासाठी होता का? एवढा साधा विचार करा. हे साधे प्रश्न या सर्व लोकांना जाऊन विचारा. एक वेगळ्या प्रकारची हुकुमशाही या देशामध्ये आलेली आहे. ही हुकुमशाही आपल्याला पायदळी तुडवायची असेल तर तुम्हा आम्हाला उभं राहावंच लागेल. आणि म्हणून बांधवांनो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. भूषण पाटील कोण मी ओळखत नाही, मीच उमेदवार आहे ही भावना तुमची असली पाहिजे. आणि या भावनेने तुम्ही ज्या दिवशी काम कराल त्याच दिवशी आपला विजय निश्चित होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे इथे असलेला प्रत्येक कार्यकर्ता हा मीच उमेदवार आहे या भावनेने काम करण्याची नितांत गरज आहे. नाही तर भाषणे आपण करत राहू, सगळ्या गोष्टी करत राहू, परंतु जर लोकांपर्यंत आपण पोहोचलो नाही ना तर काही अर्थ नाही. कारण बारा दिवसामध्ये एवढा मोठा लोकसभा मतदारसंघ पादाक्रांत करणं हे सोपं नाही. विजय निश्चित आपला होणार आहे. मी त्यावेळेला सुद्धा शिवसैनिकांना तेच सांगत होतो की आपण शंभर टक्के विजय मिळवणार आहोत. मी तुम्हाला सुद्धा सांगतो शंभर टक्के भूषण पाटील खासदार होणार आहे, परंतु आपली भावनाही असली पाहिजे की मी उमेदवार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की सर्वांनी मीच उमेदवार आहे या भावनेने उतरा, शंभर टक्के आमचा भूषण पाटील खासदार झाल्याशिवाय राहणार नाही. मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन की भूषण पाटील यांना चांगलं यश मिळू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मी विनंती करीन विनोदजी घोसाळकरजी, शिवसेना माजी आमदार तसंच शिवसेना नेते, यांना आपले सभेला इथे मार्गदर्शन करायचे.
महाराष्ट्राच्या आराध्य छत्रपतींना वंदन करून, आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, आजच्या या महाविकास आघाडी, इंडिया आघाडी चे उमेदवार माझे मित्र सन्माननीय भूषण पाटील यांच्या या सर्व पक्षीय सभेसाठी उपस्थित असलेले माझे सहकारी सन्माननीय विश्वनाथजी नेरुरकर, ज्यांच्या वडिलांबरोबर मी नगरसेवक होतो, तुझं नंतरचा आमदार आहे आणि ह्याच्याबरोबर मी आमदार होतो, बरोबर ना अशोकजी? ह्याचे वडील आणि मी नगरसेवक, आपण एका नेरुरकरच्या नगरसेवक होते. असे माझे पूर्वीचे असलमभाई नव्हते तेव्हा मी त्यांच्या घरी वडिलांना भेटायला जायचो. त्याचं कारण वेगळं होतं, कारण आम्हाला एक मत लागायचं महापौर निवडणुकीला, हे पण सांगून टाकतो तुम्हाला. असे आमचे मित्र Malad विधानसभा क्षेत्रातील लोकप्रिय आमदार आदरणीय आदरणीय असलमजी शेख, आमचे विभाग प्रमुख सन्माननीय अजितजी भंडारी, अशोक पटेल, संतोष राणे, आपचे आमचे मित्र मेहता साहेब, राष्ट्रवादीचे विजयानंद शिरोडकर, शिवराज, महिला आघाडीचे आमच्या मनाली चौकीदार, सर्वच नगरसेवक इथं बरेच आलेले आहेत. आमच्या अंगाताई आले, बाकी सर्व पक्षाचे नगरसेवक आले, आमच्या सुतारताई आलेल्या आहेत, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व पक्षीय, मला वाटतं आपण प्रमुख कार्यकर्ते आहात, ज्यांच्या नावामागे शाखा प्रमुख आहे, उपविभाग प्रमुख आहे, काँग्रेसचे अध्यक्ष आहे, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, असे सर्व या सभागृहात असलेले कार्यकारिणीमध्ये आपल्या दिल्लीपर्यंत सांगणं, त्या वरिष्ठांना सांगणं की आम्हाला जर उत्तर Mumbai जर आम्हाला लढवायची तर तुम्ही विनोद घोसाळकरला उमेदवारी द्या, ते चांगली लढत देऊ शकतील, असा प्रस्ताव माननीय काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा होता. माननीय उद्धवजींकडे हे लोक गेले. आम्ही मी उमेदवारी कुठेच मागितली नव्हती. उद्धवजींकडे काँग्रेस पक्षाचे वर्षाताई वगैरे सगळी मंडळी गेली आणि सांगितलं तुम्ही विनोद घोसाळकरांना, बरोबर होतं ना संदेश, की विनोद घोसाळकरांना आम्ही उत्तर Mumbai ची उमेदवारी द्या. आता काही वरिष्ठांच्या स्ट्रॅटेजी असतात, त्यांनी सांगितलं काँग्रेसमधून तुम्ही लढा. काँग्रेसमधून हरकत नाही आहे काँग्रेसमधून लढण्याचा, पण भूषण पाटील आणि मी काही वेगळा नाहीये, कारण सध्याच्या राजकारणामध्ये ज्या उड्या घेतात, एक आहे आमचे उमेदवार इकडून नाही म्हणजे इथून शिवसेनेतून मिळाली नाही, राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीतून मिळाली नाही, आणखी कुठे गेले, आणि असे सुद्धा कार्यकर्ते उमेदवार चांगला एबी फॉर्म घेऊन जा. काँग्रेसवाले मला सांगले, घोसाळकर साहेब एबी फॉर्म घेऊन जा. माझ्या हातात एबी फॉर्म असताना मी सांगितलं की मी माझ्या पक्षातून लढलो तर लढेल, पण मी इतर पक्षाच्या चिन्हावरती लढणार नाही. ही माझी वैयक्तिक भूमिका होती, ही माझी वैयक्तिक भूमिका होती. म्हणून मला स्पष्ट सांगतो की हा काँग्रेस कार्यकर्त्यांनी जो दाखवलेला मोठेपणा आहे हा सुद्धा आजच्या राजकारणामध्ये कमी नाही हो. मी त्याला म्हणजे मला खासदारपेक्षा मोठा मान दिला, त्याबद्दल मी काँग्रेसचे पहिल्यांदा आभार मानतो. वातावरणामध्ये मगाशी आमच्या गणेशनी सांगितलं, अजितनी सांगितलं, अशोक पटेलनी सांगितलं की येस, आम्ही उत्तर Mumbai मध्ये हवा केली, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. केली की नाही? भारतीय जनता पक्षाला थोडासा एक धक्का देण्याचं काम आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं.
एकच, आम्ही दिलेले आदेश तंतोतंत पाळलं. आम्ही नेरुरकरांना एक मध्ये ठेवलं होतं, कुणाचं तरी ऐकावं लागतं. मला कधी सांगितलं उमेदवार म्हणून तुम्ही काय करायचं आणि शिवसेनेच्या पदाधिकारी शाखा प्रमुखांनी काय करायचं, महिला शाखा प्रमुखांनी काय करायचं, त्याच्यावर प्रश्न विचारत उत्तर द्यायचं नाही. मला सांगितलं जा मंदिराला भेटी द्या, मी मंदिराला भेटी द्यायला सुरुवात केली. तर आपला कार्यकर्त्यांनी ह्या निवडणुकीच्या काळामध्ये आपली डोकी चालवू नका. अवश्य चांगल्या सूचना करा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्या शाखा शाखांमध्ये डेटा आहे. मी आज तुम्हाला शिवसेनेच्या वतीनं आपले पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, काँग्रेसचे पदाधिकारी असतील, विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही आता आमच्या कार्यालयात जा, आमच्या सगळ्या वार्डावार्डात शाखा आहेत, जरा पाच मिनिटं बसा, आमच्या शाखांबरोबर चर्चा करा, तुम्ही काय प्लॅनिंग केलं होतं, तुमचा कसा रूट होता प्रचाराचा, तुम्ही कशा प्रकारचं तुमच्या स्वतःच्या तुम्ही फेऱ्या कशा शाखेच्या माध्यमातून तुम्ही काढणार होता, उमेदवाराचा कसा रूट तुम्ही ठरवला होता, परमिशन कोण घेणार होतं, कुठे आपण चौक सभा घेणार होतो, हा रेडीमेड तुम्हाला आमच्या शाखेत मिळेल. पण तुम्ही शाखेत जाणार आहात का? तर तुम्ही बोलवा, आम्ही येतो. तडजोड इथे होणार नाही, तडजोड अजिबात करता येणार नाही. जर उत्तर Mumbai मध्ये तुम्हाला लोकसभा लढायची असेल आणि ती जिंकायची असेल तर सगळ्यांनी सगळ्यांनी आपलं जे काही आम्ही जे मार्गदर्शन करतो त्या तंतोतंत वागायला लागेल. तुम्ही बोलवा, काँग्रेसवाल्यांना सांगा, येस आमच्याकडे सर्व आहे, आम्ही तुमच्या आमचे सगळे पदाधिकारी तुमच्याकडे, पण एक कुठंतरी तुम्हाला वॉर रूम तुम्हाला करावाच लागेल. आहे का तुमची तयारी? बघा, लक्षात ठेवा, मी काय भाषण करणार नाही, मी कुणावर टीका करणार नाही, पण आपण आपलं कर्तव्य काय हा मी अनुभव घेतलाय. माझ्या एकाही कुठल्या कार्यकर्त्याने विचारलं नाही तुम्ही हे का करता ते करता, पाहिजे म्हणजे पाहिजे, हा रिपोर्ट पाहिजे आम्हाला, दोन दिवसाच्या आत तुम्ही दिलाच पाहिजे, आमच्याकडे फाईल आली पाहिजे. त्याला ऑप्शन नाहीये, त्याला ऑप्शन नाहीये. आणि म्हणून जर आणि म्हणूनच मला असं वाटतं की या विनोद घोसाळकरची चर्चा केवळ उत्तर Mumbai त नाही, पूर्ण महाराष्ट्रात झाली. टीव्ही वाले दाखवायला लागले उत्तर Mumbai त घोसाळकर लढणार, त्याला कारण मी नव्हतो, माझ्या कार्यकर्त्यांची असलेली टीम आणि त्याला केलेलं काम, त्यांनी केलेलं एक प्रकारचं वातावरण निर्माण ते त्याला कारण होतं. आणि म्हणून पहिल्यांदा आपल्याला दिवस कमी आहे, त्या कमी दिवसाचा जर तुम्हाला कमी दिवसामध्ये काम तुम्ही काही करू शकत नाही. आता आमच्याकडे रेडीमेड मटेरियल आहे, आमच्याकडे याद्या आहे, आमच्याकडे सगळं तयार आहे. तर आता मला कुठलाही जर कार्यकर्ता असेल तुम्ही किंवा आमची मटेरियल घ्या आणि तुम्हीच तरी काम करा, कुणी कुठून तरी कामाला सुरुवात करा. नुसती भाषणं घ्यायला ऐकणार आणि तुम्ही घरी जाणार असाल आणि बोलणार असो त्याला काही अर्थ नाही. उद्यापासून प्रत्येक कार्यकर्त्याने आपापल्या जबाब पुढे असं कुठे जाऊ नका. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभेत राहा, कांदिवलीच्या लोकांनी कांदिवली विधानसभेत राहा, चारकोपच्या विधानसभेत तुम्ही राहा. आणि आपल्या आपची लोक बघा, ही निवडणूक जिंकायची असेल तर सगळ्या पक्षाची गरज आहे. पहिला तर पहिला मी तुम्हाला सांगतो, कुठल्याही एका पक्षाच्या ताकदीवरती आपण निवडणूक लढवू शकत नाही, जिंकू शकत नाही. पण ही आपल्या सगळ्याची ताकद आहे. शिवसेनेचे अडीच तीन लाख मतं या मतदारसंघामध्ये आहेत. आम्ही म्हणत नाही आम्ही पाच लाख मतं आमची आहेत. त्या अडीच लाखांची मतं, माझ्या अडीच लाखांची मतं माझ्या शिवसेनेची उतरणार आहेत का खाली? काँग्रेसची आहेत मतं अडीच लाख, रेकॉर्डवरती आहेत. ती अडीच लाख मतं खाली उतरणार आहेत का? राष्ट्रवादीचे उत्तर Mumbai मध्ये एक लाख मतं वरती मतं आहेत, त्या मतांपर्यंत तुम्ही पोहोचणार आहात का? आपची तेहतीस हजार मतं आहेत, बरोबर ना? तेहतीस की चौतीस हजार आपची मतं आहेत, हा अडतीस हजार मतं आपची आहेत. तुम्हाला मी गणित गणित सोपं करून सांगतोय. मग ह्या मतांचा विचार तुम्ही ज्या वेळेला कुठल्याही कार्यालयात होता, मला माहित नाही तुम्हाला कार्यालयाची कधी परमिशन मिळाल, तुम्ही कधी काम चालू करणार आहे, पण सगळ्या कार्यकर्त्यांनी, मी शिवसेनेच्या सुद्धा कार्यकर्त्यांना, शाखा प्रमुखांना विनंती करतोय की आपल्या शाखा आता चोवीस तास उघड्या ठेवा, चोवीस तास उघड्या ठेवा. आणि तुम्हाला सुद्धा होतो काँग्रेसवाल्यांना सांगतो, तुमची जरी कार्यालय असेल तुमच्याकडे, तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही येतो. पण प्रत्येक कार्यालयातून तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, करावं, पण त्याला काही मर्यादा असतात. स्ट्रॅटेजी एका ठिकाणी ठरली पाहिजे. तुम्ही वाटून घ्या, हा मुलगा माझा असेल तर हा इकडे काँग्रेसवाल्यांचा असेल, हा आपवाल्यांचा असेल, हा राष्ट्रवादीवाल्यांचा असेल, अशा प्रकारचं काम करण्याची अत्यंत एक एकजुटीने एक मुखाने काम करण्याची गरज आहे. ते तुम्ही करणार आहात का? केवळ अशा मला विचारलं भूषणनी आणि यांनी, आता आपण सुरुवात कशी करायची, तर मी त्यांना सांगितलं सर्व पक्षीय मेळावे आपण दोन घेऊया. आम्ही विधानसभा वाईज मेळावे घेतले, पण आता वेळ कमी आहे म्हणून ती विधानसभा आपण एकत्र येऊन आम्ही काल बोरिवली, कांदिवली, बोरिवली, मागासले आणि दहिसरचा मेळावा घेतला. आज तुमचा मेळावा आम्ही घेतोय.
याचं कारण जे काय, केवळ तुम्ही सगळे एकत्र यावं, आपापल्या वॉर्डमध्ये आपला शाखा प्रमुख कोण करा, आपला कोण कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीचा आपल्या वॉर्डमध्ये राहणारा कार्यकर्ता कोण आहे, काँग्रेसचा कोण कार्यकर्ता आहे, कोण मोठा छोटा कुठल्याही मोठा पदाचा असू दे, त्याच्या भागामध्ये त्या त्या कार्यालयाची आपल्याला एकत्र येऊन तुम्हाला ताबडतोब उद्याच्या उद्या तुम्ही आखणी करावी लागणार आहे. नाहीतर भाषण ऐकायला आणणार आणि ते त्याचा काही उपयोग होणार नाही. वातावरणामध्ये खूप पटक्यानं पण लोकांपर्यंत जर पोहोचलाच नाही त्याला खूप वेळ आलेला आहे. पियुष गोयलला खूप वेळ वेळ मिळालेला आहे. आज सहा पैकी पाच आमदार त्यांचे आहेत. ते आमदार काय घरात असे माला माळा घेऊन जे जे राम राम करत नाहीये. म्हणजे आपल्यावरचं आव्हान काय आहे? पण मला खात्री आहे त्यांचं आव्हान आपण सर्व पक्षीय जे काही कार्यकर्ते आहेत ते ते तेच संपू शकतो. एका पक्षाचं या मतदारसंघात काम नाही हे तुम्हाला तुम्हाला पुन्हा पुन्हा मी सांगतो. आणि म्हणून सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व पक्षाचे नेते, आता आमच्या जबाबदाऱ्या वेगळ्या आहेत, तुमच्या जबाबदाऱ्या वेगळ्या आहेत. तुम्ही शाखा प्रमुख आहे, तुम्ही शा तुम्ही वॉर्ड अध्यक्ष आहात, जाना वॉर्डमध्ये, जाना शाखेमध्ये. सगळ्या पक्षाची रचना जरी नावं वेगळी असली तरी वार्ड रचनेप्रमाणे Mumbai शहरामध्ये आहे. तुम्ही भले वॉर्डवाले एकत्र या. आज सुद्धा आम्ही काल सुद्धा एकत्र आलो, मी, भूषण, संदेशजी, असलमजी, आम्ही एकत्र आज सुद्धा मिटिंगच्या येण्याच्या अगोदर आम्ही पुन्हा नेरुळकर, मी, असलमजी, आम्ही एकत्र बसून इथे आलोय. काय नक्की आपल्याला करायचं आहे? आता तुम्ही बसणारच नसता, तुम्ही एकमेकाला भेटणारच नाही, तुम्ही स्ट्रॅटेजी करणार नाही, तुम्ही काहीच करणार नाही. केवळ तुम्ही अशा आम्ही बोलवलेल्या मिटिंगला येणार, त्याच्यातून आपल्याला विजयाकडे आपल्याला जाता येणार नाही. हे वातावरण अतिशय चांगलं आहे. मी त्यांना सांगितलं की याच्यामध्ये जसे जसे काही स्ट्रॅटेजी ठरल्या पाहिजे. आता असलमजी काय करायचं? असलम बाईने सांगितलं, उत्तर Mumbai ची सगळे जेवढे जेवढ्या मशिदी असतील, जेवढे मोहल्ले असतील, त्याची जबाबदारी माझ्यावरती आहे. ते जातील तर तुम्हाला बोलवतील, पण जबाबदारी ही आपल्याला फिक्स केली पाहिजे. मी सांगितलं वर्ल्ड बँक प्रोजेक्ट जेवढे म्हाडाचे प्रोजेक्ट आहेत ते मी फिरणार. मला माहिती आहे, मी म्हाडा असोसिएशनचे अध्यक्ष होतो. हा आपला अर्धा अर्धा मतदारसंघ हा म्हाडाच्या लँडवरती उभा आहे, स्लम आहे. त्या स्लम रिडेव्हलपमेंट मध्ये लोक बाहेर गेलेली आहेत, त्यांना मतदानाला कुणी आणायचं?
एका एका मी मध्ये कुठल्या तरी कुठे गेलो तर आपण राजीव त्याच्याकडे नाही, सतरा शिवाजी कॉम्प्लेक्स नाही, आता स्लमच्या ह्याच्यामध्ये महालक्ष्मी महाकाली महाकालीमध्ये साधारण बारा लोकांची घरांची वसाहत आहे. अडीचशे ते तीनशे घरं तयार आहेत, पण तीनशे मत घरं ही भाड्याने राहायला कुठेतरी गेली. म्हणजे तीनशे मध्ये तीनशे गुणिले चार चारशे बाराशे मतं बाहेर गेले, त्याला कोण आणणार? असे अनेक प्रोजेक्ट ह्या मतदारसंघात आहेत की आज रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली, स्लम डेव्हलपमेंटच्या नावाखाली लोक मतदार बाहेर गेलेले आहेत. काही लोक गावी गेले, ते येणार आहेत की नाही त्यांचं आपण काय, त्यांच्याबद्दल काय आपण त्यांना बोलू शकतो का? या कोरोनाच्या काळामध्ये एक दहा टक्के मतदार हा आपापल्या गावी जाऊन राहिलाय, नोकऱ्या नाही, धंदे नाही, त्यांचे पत्ते आहेत का, त्यांची नावं इथे आहेत, ते कोण आहेत, त्यांचे नातेवाईक राहतात का, त्यांना आपण बोलू शकू का? हे सगळे बारकावे खूप आहेत. त्या सगळ्या बारकाव्याने प्रत्येक वॉर्ड होईल. वॉर्ड मधल्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांना पण मी विनंती करतोय, मग त्या राष्ट्रवादी असतील, काँग्रेसचे असतील, तुम्ही कुठल्याही पदावर असल्याल, मोठ्या पदावर असला तरी आता हे पद विसरून तुम्ही एकत्र येण्याची आवश्यकता आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या चार पाच दिवसात अशा प्रकारचं आज काय वातावरण आहे, त्यांना असं वाटतं एकतर्फी निवडणूक झाली. ज्या ज्या काही चर्चा चालू आहेत त्या आपल्या कार्यकर्त्यांसोबत बोलणं म्हणजे काय कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करणं असा भाग होत नाही, कार्यकर्त्यांना तयार करणं. आज काँग्रेसवाले सुस्त, भाजपवाले सुस्त झाले. ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडाल, प्रत्येक शाखामध्ये प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये ते कार्यालय उघडं दिसलं पाहिजे, कार्यकर्ते रस्त्यावर फिरताना दिसले पाहिजे, कार्यकर्ते लोकांच्या दारापर्यंत जाताना पोहोचले. तुम्हाला एक एक वार्डमध्ये चाळीस हजार मतदारांकडे पर्यंत पोहोचायचं म्हणजे तुमच्याकडे घरं किती येतात? चाळीस हजार भागिले पाच करा, एका घरात चार पाच मतदार असतात, किती घरं येतात? एवढ्या घरापर्यंत पोहोचण्याचं तुम्ही अकरा तारखेला स्वतःचा कार्यक्रम स्वतः तयार करा. आम्हाला विचारू नका, दहा दहा वेळा विचारण्याची गरज नाही. आमचं काम काय आहे, आम्ही तुम्हाला जाहीर सभांना बोलू, आम्ही तुम्हाला पत्रकं पाठवू, आम्ही तुम्हाला यंत्रणा पाठवू, आम्ही तुम्हाला तुम्ही तुमच्या परमिशनवर तुम्हीच घ्यायचे. वॉर्डच्या निर्णयात सुद्धा तुम्ही सगळे एकत्र बसा, जरा एवढ्या चांगले वातावरण, चांगलं निर्माण वातावरण निर्माण करण्याचं काम आपल्याला ताबडतोब उद्याच्या उद्या कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता आपल्याला करावंच लागेल. आणि म्हणून ही कार्यकर्त्यांची बैठक आहे. इथे भाषणं तर खूप झाली, मार्गदर्शन खूप झालं, देश कुठं चाललाय, उमेदवार काय करतोय काय नाहीये. मला विचारलं पियुष गोयल आहे, मला काय म्हणून द्यायची करायचं, माझी बाजू काय? माझ्याकडे राष्ट्रवादी आहे, माझ्याकडे काँग्रेस आहे, माझ्याकडे शिवसेना आहे, ही माझी बाजू. माझी जर मुलाखत तुम्ही पाहिली असेल तर मी हेच सांगितलं होतं, ही आमची ताकद काय माझी, मला काय त्याचा विचार करायची गरज आहे. आणि मगाशी विश्लेषण केल्याप्रमाणे नेहरूकर आपल्या अशोक पटेलनी दोन हजार चौदा सालचं एक उदाहरण देऊन मी थांबणार आहे. दोन हजार चौदा साली सगळे पक्ष या उत्तर मुंबईमध्ये वेगवेगळे लढले होते. साही मतदारसंघामध्ये काँग्रेसचे सहा उमेदवार होते, शिवसेनेचे सहा सहा उमेदवार होते, राष्ट्रवादीचे सहा उमेदवार होते, भाजपचे उमेदवार होते. आणि सगळ्यांची जर मतं आपण एकत्र केली आणि भारतीय जनता पक्षाची त्यांचे सुद्धा उभे होते, विद्यमान आमदार होते ते असलम सोडून आणि मी, बाकी सगळे आमचे सगळे आम्ही काय अचानक आमची युती तुटल्यामुळे कुणा कुणाला तिकडे गुडेकरला उभी केली, इकडे आणखी Malad मध्ये पण आणखी तो आणला होता गुजराती, त्याला उभी केली, जैन पण आणला होता. आणि तरी सुद्धा त्या मतदारसंघामध्ये चौदाची वेळा मोदीचा सुवर्ण काळ होता. आता तर मोदीचं काळ कसा आहे तुम्हाला माहिती आहे की चौदा आणि आता फरक आहे. त्याला मोदीची हवा नसताना आपल्या सर्व पक्षांच्या उमेदवारांना मिळाली मतं आणि भारतीय जनता पक्षाची जर मतं मिळाली, ते सगळे विद्यमान आमदार होते, दोन दोन दोनदा तीन तीन वेळा लढलेले आमदार होते, आपल्यापेक्षा आठ हजार मतांनी पुढे आहे. ही आपली ताकद आहे, ही राष्ट्रवादीची ताकद आहे, ही काँग्रेसची ताकद आहे, ही शिवसेनेची ताकद आहे. आठ हजार ते आपल्याला ऐंशी हजार करायची आहे. आपलं उद्दिष्ट एकच आहे, ही मतं आपली दोन हजार चौदाची टिकवा आणि दोन चार टक्के मतं वाढवा. एक लाखाचा मतांचा एक लाखाच्या मार्जिन मी काय सांगणार नाही, पाच लाख मी दहा लाख, पण ऐंशी हजार ते एक लाख मताच्या मार्जिनने आपला उमेदवार आपण सगळ्यांनी काम केलं तर शंभर टक्के निवडून येईल अशी माझी स्वतःची खात्री आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांना मी मुद्दाम कळकळीने सांगतोय की उद्यापासून आपली जबाबदारी ओळखा. मी शाखा प्रमुख आहे, मी महिला शाखा प्रमुख आहे, मी राष्ट्रवादीचे वार्ड अध्यक्ष आहे, मी काँग्रेसची वार्ड अध्यक्ष आहे, मी आपचा कार्यकर्ता आहे. मला तिथे कुठेतरी एकत्र बसावं लागेल, वॉर्डमध्ये माझा कार्यक्रम ठरवावा लागेल आणि मी रोज कमीत कमी सात तास मी या उमेदवारासाठी काम करेल. कमीत कमी सात तास. मला मला माहिती आहे काम धंदा आहे सगळं आहे, पण तुम्ही हे ठरवा की मी सहा तासामध्ये मी शंभर घरं ही माझी मी शंभर घरातही पत्रक असो नसो, माझा जरी स्कार्फ असला, माझा जरी जरी तुम्ही हात लावलं, हाताचा जर हे लावलं, सगळ्या पक्षांनी लावा तर हात एका बाजूला लावा आणि आप एका बाजूला लावा, नुसतं आपाप करू नका, टोपीवर हात पण लावा.
आलं की सगळ्यांनी अशा पद्धतीने एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण करा आणि उत्तर Mumbai ची ही जी पियुष गोयल आहे, पियुष गोयलला गो बॅक म्हणा, असा मतदारांना आव्हान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मी विनंती करीन आपल्या सर्वांचे लाडके Malad पश्चिम विधानसभेचे आमदार सन्मान्य श्री असलम.